हा पदार्थ करण्यासाठी वाडग्यामध्ये 3 चमचे चण्याचं पीठ घेतलं आहे. चण्याचं पीठ आपल्याला 3 चमचे घ्यायचे आणि आता ह्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाने चांगला कुरकुरीतपणा येतो. पीठ मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हातावर चोळून घातल्यानंतर त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, थोडीशी मिरपूड घालायची आहे आणि मिरची पण घालायची, हळद घालायची आहे, थोडासा गरम मसाला घालायचा. मसाले घातल्यानंतर पीठ आणि मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपण ह्याचं छान बेटर करून घ्यायचं. तर पाणी एकदम न टाकता थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला ह्याचं स्मूथ बेटर करून घ्यायचं. तर आता ह्याप्रमाणे मी स्मूथ बेटर करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर आणखीन एक वेळा बेटर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता बेटर आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यात मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातलेल्या पाण्यामध्ये हे फ्लावरचे तुकडे टाकायचे. तर फ्लावरचे तुकडे थोडे थोडे मी मोठेच करून घेतलेले आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये फ्लावरचे तुकडे 5 मिनटं ठेवायचे, म्हणजे काही किडा विडा असेल तर तो निघून जाईल. 5 मिनटानंतर फ्लावरचे तुकडे आपल्याला एका सुतई कापड्यावर काढून घ्यायचे. आता आपण हे जे बेटर करून घेतलं आहे त्याच्यामध्ये फ्लावरचे तुकडे घालायचे आहेत आणि गरम तेलामध्ये आपल्याला त्यांना फ्राय करून घ्यायचे. तर एक संघ मी 4 ते 5 फ्लावरचे तुकडे तेलामध्ये घातलेले आहेत. आता एखाद मिनटं चांगले एक साईडनी फ्राय झाले की त्यांची साईड आपण पलटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडनी पण आपण एखाद मिनटं छान फ्राय होऊन द्यायचे. फ्लावरचे तुकडे असे ब्राऊन रंगावर झाले की त्यांना आपण तेलामधून काढून घ्यायचे. तर ह्याप्रमाणे फ्लावर छान फ्राय झालेला आहे. तर आता आपले फ्लावरचे पकोडे चांगले मस्त गोल्डन कलरवर फ्राय झालेत. आता त्यांना आपण तेलामधून काढून घ्यायचे. तर ह्याचप्रमाणे आता दुसरे फ्लावरचे तुकडे पण आपण तेलामध्ये छान ब्राऊन फ्राय करून घ्यायचे. आता सगळे फ्लावरचे तुकडे मी म्हणजे फ्लावरचे पकोडे मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता ह्यांच्यावर आपल्याला चाट मसाला घालून घ्यायचा आहे. चाट मसाला घातल्याने छान चटपटीत स्वाद येईल. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे दिसायला पण छान दिसेल. तर तुमच्या घरामध्ये कोणी फ्लावरची भाजी खात नसेल तर तुम्ही ह्याप्रमाणे फ्लावरचे पकोडे करू शकता आणि जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी साईड डिश म्हणून देऊ शकता. तर तुम्हाला माझी हे फ्लावरच्या पकोड्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.